नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघू शकता इकडे गायांचं सगळं शेण पाणी सगळं आवरून झालं आहे आणि गायांना आता मी खायला चारा टाकलेला आहे. तर इकडे देवपूजासुद्धा झाली. सकाळीच आंघोळ वगैरे करून अंगण वगैरे झाडून गायांचं सगळं आवरून देवपूजा मस्त अशी देवपूजा झाली ना. आज मला देवासाठी फुलं भेटले. तर त्याच्यानंतर मी इकडे चहा ठेवला आहे उकळायला, बघू शकता असा मस्त असा चहा झाला. तर सकाळी सकाळी चहाशिवाय दिवस होत नाही. त्याच्यानंतर टिफिनसाठी डब्बा केला, कारण की आता शाळा उघडल्यात, काहींच्या उघडल्या, काही अजून घरीच आहे. तर थोडीशी अशी सुक्की भाजी केली आणि स्वयंपाक वगैरे आवरून नंतर मार्केटला जायचं होतं. तर बघू शकता, तर निघालो आहे आम्ही मार्केटमध्ये. तर मला डेली यूजसाठी काही चपला घ्यायच्या होत्या त्या, तर त्या मी बघितल्या आणि दुसऱ्या पण अशा बघत होते, मला बऱ्या वाटल्या, मी घेतल्या. आणि त्याच्यानंतर जवळच अशी नर्सरी होती, नर्सरीमधून काही फुलांचे नाही पण आंब्याचे आणि केळीचे झाडं बघितले आणि दोन झाडं मी घेतले, केळी आणि अंजिराचे. तर आमच्याकडे छोटी गाडी होती ना, त्याच्यामुळं इतकं काही घेता नाही आलं आणि पावसाळ्यामध्ये खरंच झाडं लावणं खूप गरजेचं होतं. तर आता घरी आल्यानंतर खूप उशीर झालेला होता, कारण की भाजीपालाही घेतला, पण इतकी गर्दी होती त्याच्यामुळं काही त्याचा मी व्हिडिओ शूट नाही करू शकले. तर खूप सारा असा भाजीपाला पण घेऊन आले. बघू शकता वांगे, भेंडी, बटाटा, हिरवी मिरची, आलं, लसूण सगळा असा जो लागतो तो भाजीपाला घेऊन आला. आणि खूप महाग असा भाजीपाला होता. शेपूची भाजी 30 रुपयाला होती, लसूणसुद्धा संपलेला होता. तर खूप सारा असा भाजीपाला मी घेऊन आले. तर मी मैत्रिणी याच्या शेतकऱ्यांचा काहीच दोष नाही गं, कारण की पाऊस पण खूप झाला आणि उन्हाळ्यात पण उन्हाळ्यामुळेसुद्धा भाजीपाला येत नाही, त्याच्यामुळं याचा हिशोब तुम्हीसुद्धा बिलकुल करू नका. तर थोड्यासाठी कशाला हिशोब करता, आपण कुठं गेलो तर भरपूर असा पैसा खर्च करतो आणि शेतकऱ्यांच्या पिकात नका करू, कोणीच नाही केलेला बरा. तर आता इकडे संध्याकाळच्या वेळेस माझी चालू आहे दिवाबत्ती. तुळशी मातेला इकडे धूप अगरबत्ती निरांजन तुळशी मातेला इकडे मी अर्पण केली. त्याच्यानंतर मी जो भीमसेन कापूर असतो तो संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये पेटवत असते, कारण की कोणतीच वाईट बाधा घरामध्ये येत नाही. भीमसेन कापूरचा पेटवल्यामुळे अख्ख्या घरामध्ये त्याचं असं धुपा पसरवावा लागतो, तर खरंच खूप शुभ असतो.
त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस चालू होता माझा स्वयंपाक आणि इकडे बाजरीच्या भाकरी, मस्त अशा बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या आणि गॅसवरच आज स्वयंपाक केला. तर फटाफट अशा बाजरीच्या भाकरी आणि माझ्या भाकरी खरंच खूप मोठ्या असतात, पण अशा पटकन होतात आणि मला ती सवय आहे बाजरीच्या भाकरींची, मोठ्या अशा भाकरी करायची. तर मस्त अशा बाजरीच्या भाकरी आणि भाजीसाठी मी मटकी आणली होती मार्केटमधूनच. तर ती मटकीची भाजी रश्श्याची आणि त्याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी. तर बघू शकता माझी भाकर पूर्ण तव्यावर बसते, अशी एवढी मोठी भाकर असते आणि मला छोट्या भाकरीची बिलकुल सवय नाही आहे. तर इकडे मस्त भाकरीला असं पाणी लावलं आहे आणि ज्यांना कुणा मैत्रिणींना भाकरी जमत नसेल, काही तरुण मुलींना, तर खरंच शिकून घ्या, खूप सोपं असतं. आणि अशी मस्त अशी गॅसवर भाजली, चुलीवर तर खरंच खूप छान अशी भाकर होते. पण आज काय मी चूल पेटवलेली नाही आहे, कारण की पावसाचं पण थोडंसं वातावरण झालेलं आहे. पण पावसाची वाट पाहूनसुद्धा काय पाऊस अजून यायला तयार नाही. आता खरंच गरज आहे पावसाची. त्याच्यानंतर अशी मटकीची रश्श्याची भाजी केली आणि हिरव्या मिरच्याची भाजी आमच्या इथे आवडते. तर बघू शकता इकडे बाजारातून मटकी आणली ना, ती पहिले गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची, कारण की ती किती दिवसाची भिजवलेली असते. आम्ही शक्यतो आणत नाही, पण आज आणली, घरीच भिजवत असतो. तर थोडे रश्श्याची केली, कारण की बाजरीच्या भाकरीबरोबर रश्श्याची आवडते. त्याच्यामध्ये टाकली मस्त अशी कोथिंबीर आणि अशीच पातळ भाजी आमची इथं आवडते. त्याच्यानंतर सगळे असे भांडे वगैरे घासल्याचं काम चालू होतं. खूप भांडे पडलेले होते आणि जेवण झाल्यानंतर भांडे घासते, पण जेवायच्या व्हिडिओमध्ये यायला कोणी तयार नसतं, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ घेत नाही. आणि जेवण झाल्यानंतर इकडे मी घासते भांडे. त्याच्यानंतर गॅस साफसूफ करून घेतला आणि संध्याकाळच्या वेळेस बिलकुल असा घाण वगैरे किचनमध्ये ठेवायची नाही, लक्ष्मी मातेची कृपा होत नसते. तर बघू शकता किचन वाटा मस्त असा आवरला आहे. तर आता व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.